राजकारणातील गणगोताविषयी आपण याआधी आपल्या एका व्हिडिओमधून जाणून घेतलं होतं, पण आता हेच गणगोत निवडणुकीत संधी देण्यासाठी सुद्धा वापरलं जात आहे. सध्या सुरू असलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सगे सोयरे यांचा पॅटर्न पाहायला मिळतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका समजल्या जातात, पण याच निवडणुकीत कार्यकर्त्यांना डावलून नेते मंडळींनी त्यांच्याच नातेवाईकांना संधी दिली आहे. तर संधी देताना वापरण्यात आलेला हा सगे सोयरे पॅटर्न फक्त 1-2 ठिकाणी नाही तर तब्बल 60 ठिकाणी वापरण्यात आलाय. ज्याबद्दल सांगायचं झालं तर चिखलदरा नगर परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चुलत मामे भाऊ आल्हाद कलोती यांनी चिखलदरा नगर परिषदेच्या नगरसेवकासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जामनेर नगर परिषदेमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरलाय. खामगाव नगर परिषदेमध्ये कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर यांना उमेदवारी दिली आहे. पुसद नगर परिषदेमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईकांकडून पत्नी मोहिनी नाईक यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भुसावळ नगर परिषदेत वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याकडून पत्नी रजनी सावकारे यांना नगराध्यक्ष पदाचं तिकीट देण्यात आलंय. तर यवतमाळ नगर परिषदेत आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या कन्या प्रियदर्शिनी उईके यांना नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. या सगळ्यांसोबतच फलटण नगर परिषदेमध्ये तर या सगळे सोयऱ्यांच्या खात्यातून तब्बल दोघांना उमेदवारी देण्यात आली. माजी सभापती रामराजे निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेत यांना शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देऊ केली आहे. तर रणजित सिंह निंबाळकर यांचे बंधू समशेर सिंह यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. तर स्थानिकच्या निवडणुकांमध्ये वापरण्यात आलेल्या या सगे सोयरे पॅटर्नमुळे पक्षाच्या स्थानिक नेत्यांमध्ये कमालीची नाराजी पाहायला मिळते. तर या सगे सोयरे पॅटर्नवर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.